डॉलला धुतीये. तर त्यामध्ये 1000 रुपीजचा एक कुपन होता त्यामध्ये. हॅलो, हाय, नमस्कार. मी रुपाली तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते आहे. आज आहे संडे, सगळ्यांना हॅपी संडे. आणि <clears throat> आज संडे आहे, तर आजचा आमचा प्लॅनिंग आहे पूर्ण घर थोडंसं क्लीन करायचं आहे, स्वच्छ करायचं आहे. कारण आम्ही इथे येऊन शिफ्ट होऊन जवळपास 3 महिने झालेले आहेत आणि 3 महिन्यामध्ये आम्ही एवढं काही क्लिनिंग वगैरे केलेलं नाही आहे, कारण नवीनच त्यांनी पेंट वगैरे करून दिलेलं घराला, त्यामुळे आम्हाला एवढं क्लीन करायला वगैरे जमलं नाही आणि करायची एवढी गरजही नव्हती, कारण म्हणजे ते पूर्ण कलर वगैरे करून दिलेलं होतं. सो हा आजचा ब्लॉग असणार आहे पूर्ण डीप क्लिनिंगचा, स्वच्छता अभियानाचा. आणि त्याचबरोबर मी एक Amazonवरनं एक पार्सल मागवलेलं आहे, त्याच्यामध्ये काय आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मला गिफ्ट हॅम्पर मिळालेलं ऑफिसकडनं, तर त्यामध्ये मला एक वाउचर मिळालेलं, त्यामध्येच मला <clears throat> Amazonवरनं काहीतरी ऑर्डर करायचं होतं आणि ते आज माझं पार्सल रिसीव झालेलं आहे. सो ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो बेसिकली आज पूर्ण दिवस आमचा क्लिनिंगचा असणार आहे. आणि आज 2 दिवसापासून तब्येतही ठीक नव्हती माझी, त्यामुळे मी काही व्लॉग वगैरे केलेलाच नाही आहे. आणि जस्ट काल मी हॉस्पिटलमध्ये जाऊन आली. सडन चेंज झाला आहे, क्लायमेट एकदम चेंज झालं आहे, एकदम गरम गरम कडक ऊन पडत आहे. सो त्यामुळे घसा आणि सर्दी जाम, पूर्ण भयंकर डोकं दुखत होतं. तो आज उठायला पण मी थोडंसं लेट उठलेली आरामात. आणि आज कुठे जायचा प्लॅन तर नाही आहे शक्यतो. Let's see आज काय होतं ते. आणि स्टे ट्यून, व्लॉग पूर्ण पहा शेवटपर्यंत. आणि हो, व्लॉग पूर्ण पाहून मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा की कसा वाटतो आहे काय नाही ते. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज do subscribe. तर इथे चालू झालेली आहे क्लिनिंग. म्हणजेच पहिले तर सगळ्यात अगोदर जाळे काढून घेतो आम्ही. आणि मला सर्दीमुळे त्रास खूप होत होता, त्यामुळे म्हणाले की नको, वर सगळी धूळ डस्ट जेवढी जाईल तेवढी जास्त सर्दी वाढेल. त्यामुळे मग त्यांनी मला बरीचशी मदत केली आणि पूर्ण वरच्या साईडचं सगळं डस्टिंग त्यांनीच केलेलं आहे. सो हो, त्यांचं एक खूप म्हणजे बरं वाटलं की संडे होतं त्यामुळे दोघांनी मिळून केलं म्हणून. काव्या काव्याचे टॉयज धुते. लो काव्या काय करते? डॉलला धुतीये.
आणि दुपारी मग मी नाश्त्यासाठी आलेलो आहोत निसर्ग मिसळ इथे. काव्या ह्या प्लांट्सला, हे आहे प्लांट जे की मॅजिकल प्लांट म्हणतात. I don't know ह्याचं नाव काय आहे, बट आमच्या इथे तरी ह्याला लाजाळूचं झाड म्हणायचे. त्याच्याशी खेळत होती आणि निसर्गामध्ये मग मी मिसळ वगैरे खाल्ली आणि घरी पण पार्सल घेतली. आणि कारण उशीर होणार होता जेवण स्वयंपाक वगैरे बनवायला आणि त्यामुळे म्हणाले की संडे पण आहे, मिसळ खाऊयात म्हणून. मिसळ खाऊन झाल्याच्यानंतर आम्ही परत घरी आलो. घरी राहिलेली अर्धी कामं बाकी होती आमची, कारण मी एकतर सकाळी उशीर झालेला उठायला, त्यामुळे मग बाकीची सगळी कामं आजची आज आम्हाला उरकायची होती. तसं तर बाहेर जाण्याचा आज अजिबातच मूडही नव्हता आणि प्लॅनिंगही नव्हता, त्यामुळे मग घरीच बसून आम्हाला सगळं क्लीन करायचं होतं. सो माझं असं म्हणणं असतं की आपण 2 महिन्यातनं एकदा तरी घरामध्ये सगळा वेळ घालवणं गरजेचं असतं, कारण दोघे पण जॉबला असल्यानंतर असं होतं की घराकडे दुर्लक्ष होतं किंवा अशा सगळ्या गोष्टींकडे.
बसते का?
आणि आपण कुठे राहतो आहे ह्याला पण खूप महत्त्व आहे. भलेही ते घर किरायाचं असू देत किंवा स्वतःचं असू देत.
पडेल ती अंगावरती.
मोस्टली लोकं किरायाच्या घरामध्ये एवढं क्लिनिंगला महत्त्व देत नाहीत, बट I hope की म्हणजे आपण सगळ्याच गोष्टींमध्ये जसं की स्वतःचं घर म्हणून राहतो आहे, तर तिथेही आपण त्या ठिकाणी क्लिनिंग केलंच पाहिजे. सो जिथे आपण राहतो आहे त्या गोष्टी जितक्या स्वच्छ असतील तेवढंच आपल्यालाही फ्रेश वाटतं त्यामुळे.
Good boy, good boy.
आणि ज्या बाकीच्या आमच्या एक्स्ट्रा ज्या गोष्टी होत्या ते कोमलवरती ठेवत आहेत, कारण खाली जागा मॅनेज करणंही महत्त्वाचं असतं. कधी कधी आपल्याला असं होतं की खालच्या साईडला जागा कमी पडते, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आम्ही वरच्या साईडला ठेवून देतो ज्या लागत नाहीत त्या वगैरे. आणि अशा पद्धतीने असं होतं की सगळं गोष्टी जागेवर ठेवलेल्या नसतात त्या आपण जागेवर ठेवतो आपण. बऱ्याचशा गोष्टी वरच्या साईडला असतात, मग ज्या लागणार आहेत त्याच फक्त खाली काढतो आणि ज्या नाही लागत त्या वरती ठेवून देतो. सो अशा पद्धतीने सगळं दोघांनी मिळून केलं, त्यामुळे एका दिवसामध्ये आमचं क्लीन झालेलं आहे. अजूनही किचन बाकी होतं, बट किचन मला आज काढायचंच नव्हतं. मी किचन हळूहळू एक एक दिवस एक एक गोष्ट मी काढणार आहे, कारण किचनमध्ये माझं मोस्टली असं होतं की मी रोजच जशी म्हणजे भांडी लागतात तशी मी ते घासून वगैरे व्यवस्थित ठेवते आणि एक एक गोष्टी क्लीन करत गेलं तर फार असं काही लोड येत नाही. सो किचन मी माझ्या अकॉर्डिंगली सगळं क्लीन करून ठेवलेलं असतं नेहमीच, कारण ते एकदाच आपण क्लीन नाही करू शकत. आणि त्यामुळे मग फक्त हॉल आणि बेडरूम आम्ही सगळं एकत्र करून सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. आम्ही इथे रेंटनी जरी राहत असलो तरी पण आमच्या दोघांचं असं म्हणणं असतं की आपण जिथे पण राहतो तिथे थोडंसं क्लीन ठेवणं गरजेचं आहे. आपल्यालाही फ्रेश वाटतं आणि शिवाय आपली मुलंही तिथेच खेळत असतात. आपण तिथे काम करतो आहे, आपण तिथे राहतो आहे, त्या ठिकाणी आपल्याला प्रसन्नता असायलाच पाहिजे. सो आम्ही प्रत्येक वेळेला कुठेही शिफ्ट जरी असलो आणि कुठेही राहिलो तरी पण आम्हाला ते एक आहे मॅनेजमेंटसाठी मनामध्ये असतात ना की आपण स्वच्छ ठेवायलाच पाहिजे म्हणून.
तर हे आहे Amazonवरून मी ऑर्डर केलेली एक साडी आहे. मला गिफ्ट हॅम्पर मिळालेलं ऑफिसकडनं, तर त्यामध्ये 1000 रुपीजचं एक कुपन होता त्यामध्ये. सो पाहूयात आपण. सो ही आहे ती साडी जी मी Amazonवरनं ऑर्डर केलेली आहे. खूप 8 दिवसापासून चेक करत होती ड्रेस वगैरे. मी खरं ठरवलं होतं की साडीज वगैरे घ्यायची म्हणून. मी ड्रेस घेणार होती, बट मला फार आवडले नाही ड्रेस Amazonवरचे, म्हणून मग म्हटलं की जरा ठीक आहे, साडी घेऊयात म्हणून. सो ही साडी मला आलेली आहे कोलकाता, ऐश्वर्या साडी कोलकाता. हा कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे. Amazonवरनं मी ऑर्डर केलेली एक साडी आहे, जसं फक्त मी रिव्ह्यू देत आहे. सो ऑफ व्हाईट कलर आहे आणि रेड कलरचे याचे काठ आहेत. अशी रेड कलरचे काठ आहेत आणि अशी गोल्डन कलरची जरी पण आहे याला आणि सुंदर आहे, सॉफ्ट आहे, फॅब्रिक पण खूप छान आहे. सो येस, मस्त आहे साडी, छान आहे साडी. 1000 रुपीजची आहे, 999ची. सो जर आपण प्राईस वगैरे बघितली तर कपडा, फॅब्रिक आणि कलर वगैरे ॲज सेम सेम आहे, जसं Amazonवर दाखवलं होतं तोच आहे. सो छान आहे साडी. बघूयात कुठली. आणि जर तुम्हाला कोणाला ऑर्डर करायची असेल, व्हाईट कलरची साडी आहे आणि रेड कलरची काठ आहे, सो मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी लिंक शेअर करेल. आणि कुठल्या ऑकेजनला घालायचं अजून काही डिसाईडेड नाही आहे, बट let's see कधी होतं आहे. सो इथे आम्ही खातोय मसाला कॉर्न, आत्ता जस्ट बनवलेला आहे. आणि जवळपास 4 वाजले सगळं क्लिनिंग वगैरे करायला, कारण कंटिन्यू केलेलं नाही आम्ही, मध्ये जेवण वगैरे केलं, सो त्यामध्ये वेळ गेला. आणि आता 4 वाजता मी कॉर्न खातोय. सो हा होता संडे स्पेशल होम क्लिनिंगचा व्लॉग. अँड I hope तुम्ही सगळे व्लॉग पूर्ण पाहाल आणि आवडेल तुम्हाला. सो पुन्हा एका छानशा व्लॉगमध्ये परत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.